हाय हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही छान असाल आणि मी पण खूप छान आहे. तर थोडीशी झोप घेऊन मी आता फ्रेश झाले. उन्हाळ्याचे दिवस आहेत, खूप ऊन पडते. थोडासा आराम तर शरीरासाठी गरजेचाच असतो. दिवसभर दगदग करण्यापेक्षा थोडंसं रिलॅक्स झोप झाली ना, फ्रेश वाटतं. आणि मला फ्रेश झाल्याच्यानंतर एक ग्लास पाणी प्यायला लागतं म्हणजे लागतंच. सकाळी पण फ्रेश झाल्याच्यानंतर मी पाणी घेते एक ग्लास. खूप जणांना ही सवय असते, खूप चांगली सवय आहे सकाळी पाणी प्यायची, पण शक्यतो बसून पाणी पितात, पण मी उभं टाकूनच पिते, कारण बसून पिलेलं कधी चांगलं असं म्हणतात, गुडघे वगैरे दुखत नाहीत त्याच्यासाठी. तर बघा, केस लग्नाच्या अगोदर किती छान असतात ना, आणि डिलिव्हरी झाल्याच्या नंतर म्हणजे आफ्टर मॅरेज नंतर तेवढी काळजी घेणं होत नाही केसाची. केसाचीच काय, स्वतःची सुद्धा काळजी घेणं होत नाही आणि मुलं बाळं झाल्यास तर नाहीच. काही काही महिला असतात त्या भरपूर काळजी घेतात, पण जास्त करून तर घेणं होतच नाही आहे. तर बघा, आता मी तर स्वतः झाले फ्रेश, आता मला घराला पण फ्रेश करावं लागेल. झाडझूड घ्यायची बाकी होती, ते पण करून घेते. दिवसभर आपण किती झाडलं तरी सायंकाळच्या वेळी दिवे लागण्याच्या टायमाला झाडून तर घ्यावंच लागतं, लक्ष्मी येण्याची वेळ असते. तर चला, मी हे रूम क्लीन करून घेते पूर्ण. त्याला आता उन्हाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत, पेपर लेकरांचे चालू झाले आहेत. कोणाकोणाच्या मुलांचे मागे पुढे असतील, पण काही ठिकाणी पेपर सुरू झालेले आहेत, काहींचे झाले पण असतील. तर ज्यावेळेस मुलांचे पेपर चालू झाले त्यावेळेस मम्मीचे सुद्धा पेपर चालू होतात. त्यांचा अभ्यास घेणं, कसा पेपर सोडवला, काय केलं हे विचारून घेणं, कारण कसं असतं आजकाल खूप बदललं आहे. आपल्या टायमाला एवढं नव्हतं, आजकाल कॉम्पिटिशन खूप वाढलं, त्यामुळे लेकरांच्या अभ्यासाकडं भरपूर लक्ष देणं खूप गरजेचं झालं आहे आता. लेकरं काय करतात शाळेमध्ये, काय शिकवलं काय नाही, टीचरशी कॉन्टॅक्ट असणं पण गरजेचं आहे. शाळेमध्ये काय शिकवणं चालू आहे, कशा पद्धतीनं चालू आहे, आणि तर असं या गोष्टी तर चालत राहणार. तर चहा निवांत घ्यायला आवडतं मला. मी निवांत चहा पीत बसले इथं गॅलरीमध्ये. 5 मिनटं का होईना, पण चहा पिते वेळेस एकदम रिलॅक्स असा वाटतं. तर इथं खूप छान वाटतं मला गॅलरीमध्ये चहा घ्यायला. तर तुमच्याशी एक गोष्ट मला शेअर करायची.
तर हाय, कशा आहात सगळे? तुमच्याशी मला एक गोष्ट शेअर करायची होती. तर मीशोवरून मी एक पडदा मागवला आहे. मला खूप आवडला आहे. एक दोन रीलमध्ये पण बघितला होता मी. तर पडदा तर खूप छान आहे, क्वालिटी पण बेस्ट आहे याची. प्रॉब्लेम झाला असा की फोटोमध्ये दाखवताना दोन पडदे दाखवले होते आणि आलेलं पार्सल आहे एका पडद्याचं. तर आता चला आणखीन एक मागवावंच लागणार आहे, कारण खूप छान आहे पडदा, खूप मस्त आहे. तर मी तुम्हाला दाखवते. कॅमेरा पाठीमागं घेऊन चालेल. खूप छान आहे.
हा पडदा ॲक्च्युली मी मागवला होता खिडकीसाठी आणि आमची खिडकीची लांबी झाली आहे जास्त. दोन पडदे पण खिडकीला व्यवस्थित होतात.
चला तर बॅक टू वर्क. आता स्वयंपाकाचा टाईम झालेला आहे. मी सकाळी वरण पोळी भात बनवलं होतं, तर थोडासा भात आणि वरण बाकी आहे. पोळ्या करून घेतल्यात मी आणि वरण असल्यामुळं आता थोडीशी सुकी भाजी करायची होती, तर त्यामुळे मी वांगं आणि बटाट्याची थोडीशी सुकी भाजी बनवत आहे. तर पहा इथे सुकी. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकॉनची घंटा दाबायला विसरू नका, कारण नवीन व्हिडिओ तुम्हाला येईल, त्याचं नोटिफिकेशन मिळेल. चला तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय. हेल्दी राहा, हेल्दी खा. उन्हाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत, पाणी भरपूर प्या. भेटूया, बाय, उद्याच्या ब्लॉगमध्ये.